महाराष्ट्रातील सरकारी शाळेत बिस्किट खाल्ल्याने ऐंशी विद्यार्थी आजारी पडले. विद्यार्थ्यांना मळमळ आणि उलट्या होऊ लागल्यात. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. हे प्रकरण महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील केकेत जळगाव गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेशी संबंधित आहे. माहितीनुसार दिनांक एकोणवीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास पोषण आहार कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना खाण्यासाठी बिस्किटे देण्यात आले. बिस्किटे खाल्ल्यानंतर मुलांना मळमळ आणि उलट्या होऊ लागल्या. काही वेळातच शाळेतील जवळपास सर्व मुले आजारी पडू लागली. विद्यार्थ्यांच्या प्रकृतीची माहिती ग्रामस्थ व इतर अधिकाऱ्यांना मिळताच त्यांनी तात्काळ शाळा गाठली. सर्व मुलांना रुग्णालयात नेण्याची व्यवस्था करण्यात आली. माहितीनुसार अन्नातून विषबाधा झाल्यामुळे सुमारे दोनशे सत्तावन्न मुलांची प्रकृती खालावली. मुलांना देण्यात आलेल्या बिस्किटाची चौकशी करण्यात येत असल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या घटनेमागचे कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न करत असून ही घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न करत असल्याचे सांगितले. त्याचवेळी या घटनेमुळे विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांनीही संताप व्यक्त केला. आता सर्व ऐंशी विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे.